रक्षाबंधन आहे आणि सावत्र भावांना तुम्ही आज चार मंत्र देण्यात या सर्व भगिनींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधन हे बहीण भावाच्या पवित्र नात्यातलं एक अतिशय महत्वाचा असा क्षण आहे आणि केवळ बहिणींचीच नाही तर या निमित्ताने आपल्या भारत मातेच्याही रक्षणाची आपण सर्व लोक संकल्पना करत असतो आणि म्हणूनच या पवित्र दिनी सर्व आमच्या लाडक्या बहिणींना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो शरद पवारांनी जो वक्तव्य स्फोट केलेला आहे की विधानसभा निवडणुकीच्या एक दोन माणसं मला भेटली होती आणि एकशे साठ जागांमध्ये फेरफार करून तुम्हाला निवडून देऊ अशा पद्धतीचा त्यांनी एक, एक दिली होती पहिल्यांदा मला हे लक्षात येत नाहीये की इतक्या दिवसानंतर साहेबांना राहुल गांधींना भेटल्यावरच एक ती आठवण का आली इतके दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक बोलले राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर त्या ठिकाणी रोज नवीन कपोलकल्पित कहाण्या सांगतायत तशा प्रकारची अवस्था पवार साहेबांची तर झाली नाही ना कारण पवार साहेब अनेक वर्ष राहुल गांधी जरी EVM बद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते किंबहुना साहेबांनी स्पष्टपणे अनेक वेळा भूमिका घेतली की ईव्हीएमला दोष देणं हे अयोग्य आहे आणि आता अचानक मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही साहेब बोलले आहेत राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतोय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक प्रकारचा हा संभ्रम निर्माण केला जातोय कितीही संभ्रम निर्माण झाला तरीही भारता एवढ्या फ्री अँड फेअर निवडणुका कुठे होत नाहीत हे सर्वांना माहिती आहे आणि या संदर्भात सगळ्यात महत्वाचं सर्व मंडळी जनतेत बोलते हे सगळे बोलतायत पण इलेक्शन कमिशननी बोलवल्यावर हे कोणी जात नाही इलेक्शन कमिशन समोर शपथपत्र द्यायला तयार नाहीत सांगतात आम्ही संसदेत शपथ घेतली आहे संसदेतली शपथ जर सुप्रीम कोर्टमध्ये सांगितलं आम्ही शपथपत्र देणार नाही कारण आम्ही संसदेत शपथ आहे चालेल का हायकोर्टात सांगितलं चालेल का तसंच कॉसाय ज्युडिशियल मॅटरमध्ये जर त्या ठिकाणी तुम्हाला शपथपत्र मागितलं जात आहे तर तुम्ही शपथपत्र का देत नाही कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही खोटं बोलतात आणि तुमचं खोटं पकडलं गेलं आणि ते शपथपत्रावर दिलं तर उद्या तुमच्यावर त्या ठिकाणी फौजदारी कारवाई होऊ शकते आणि म्हणून रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं असे पळपुटे लोक आहेत